तर आता बघा आम्ही आलो इथं देवीच्या पाया पडाय. देवीच्या पाया पडलो आणि आता ओमा आणि दुर्गा गाडीमध्ये खेळायला बसला. इकडं भरपूर खेळले, पाळणा मोठा रेल्वे पण आहे बघा. ह्याला काय म्हणतात मला काय माहिती नाही. जे मी कधी बघितलं नाही त्याची नावं काय मला माहिती नाही त्याची.
मम्मी, ती मोठं पाळणा आहे का? ट्रिपच्या टायमिंगला मी बसली होती त्याच्यात. तो कसला त्याचा त्याचा ते वरती गोल गोल आहे का नाही त्याच्यात पण बसली होती.
हा. कुठं?
तो ती गोल.
ते गोल आहे ते.
खाली येते का नाही त्याच्यात पण बसलो होतो आम्ही. रिअल मध्ये मी खोटं नाही बोलत. खरं गेम असंच होतं ते. त्याच्यातच बसलो होतो. असं वरती जायचं, खाली यायचं, वरती.
कुठं?
अहो पप्पा, तुम्हाला बोलवते आत्या.
आला आलं. कशी उड्या मारते. तर रात्री बघा देवाच्या पाया पडून झाल्यानंतर थोडंसं इकडं तिकडं मुलांना फिरवलं आणि आम्ही पण फिरलो. तर येताना ना सामान घ्यायचं होतं, पण उशीर पण झाला होता आणि मुलं लय त्रास देत होते. दुर्गा लय कडाकडा करत होती रात्री. हां, म्हणून आम्ही आलो बघा तसं सामान न घेता. भरपूर काय काय होतं घ्यायजोगं, घरातली भांडी ही वापरायचं सामान हे नाही का, किचनमधलं कपड्यासकट सगळं होतं तिथं विकाय खरेदी करायला. घ्यायचं पण होतं, पण मुलांमुळं काय घेतलं नाही. ह्यांनी म्हणलं आपण एक दोन दिवसांनी माघारी येऊ, पोरांना घरी ठेवू शाळेत गेल्यावरती मुलं. तर येताना फक्त एक चप्पल आणली, मला चप्पलच नव्हती घालाय. फक्त हे बघा इथं कुठं बाहेर यायला जायला चप्पलच नव्हती मला, म्हणून ही चप्पल आणली एवढी. ते पण स्वस्त भेटले, फक्त 150 रुपयाला. सेल लागलं होतं बघा तिथं एक, अशी चप्पल आणली. हां, आणि दुर्गा ना एवढ्या अंगात कपडेच घालत नव्हती, बनेल घालत नव्हती. हिला सँडल दिसला आणि मग म्हणली माझं आहे माझं आहे. म्हणलं आधी शर्ट घाल. तवा बघा तिनं शर्ट घातलं. दुर्गा इकडे बघू ते सँडल इकडं, चप्पल आणि इकडं, माझे इकडं नाही, माझं इकडं. सगळं बरं तुझंच असतं होय, पोरांची खेळणी तुझीच असतात, कशी लपवून ठेवते. आणि ही एक आणलं, ही नवी निघली. हे पण दादाच आहे, तुझं नाही, तुझं नाही, दादाच आहे. तुझं नाही गप माशे, तुझं नाही ते, नाही तुझं.
नाही तुझं नाही, जा तिकडे, मी नाही बोलणार. जा. काय चलना, कुठं चलना. हे दुर्गाने ह्याची नळी काढली, त्यात लाईट पण लागते बघा. तर दुर्गाच्या हातातली चप्पल होती ना, ते भाऊजींनी आणली होती बघा. ताईंना आम्हाला सगळ्यांना चपला आणल्या होत्या एक एक जोड. तर ते काय मला येतच नाही म्हणून मी आणल्यापासून तशीच ठेवली. राधूला येते पण थोडीशी मोठी होती, एक दोन बोट बघा. मी तशीच ठेवली. राधाला म्हणलं वापरतो परत. पूजा म्हणले ताई राहू द्या, तशीच राहू द्या म्हणलं, वापरू नका. मग परत ज्या टायमाला राधाला येईल ना त्या टायमाला राधाच्याच पायात घाला ते चप्पल. बघा आण दुर्गा इकडं, मी दाखवलीच नव्हते अजून. तर मग मी रात्री एकच चप्पल आणली. आता म्हणतात पूजाला का नाही आणली, कारण तिला 2-4 जोड आहेत आणि तिने रात्री पण खरेदी केलं तर वाटतं काहीतरी सामान आहे. आम्ही देवाला जायच्या आधीच तिघं चौघं जण ते तिकडं कुठंतरी गेलते सामान आणाय, परत कळालं. आम्ही देवाला जाताना नुकतीच पुन्हा गाडी आली होती, तेव्हा कळालं काहीतरी सामान खरेदी करायला गेलते.
मम्मी, मम्मी शपथ.
ते पण गेलं तर आता तिकडं कोकणात जायची होती, आता कुठं काय माहिती नाही. मग पहाटे पहाटे सकाळी निघाले असताना, कारण तनिषा तर इथनं लवकरच गेली होती. आणि आज मला उठायला पण उशीर झाला, राधूची बस पण हुकली, तनिषा उठून पण तिने मला उठवलं नाही, रात्री उशीर झाला तर झोपाय. ए वय नका खराब करू इकडे. मग सकाळी बघा ह्यांना आम्ही राधूला सोडायला लावलं शाळेमध्ये. इकडे का वया घाण करते, सगळ्या भिंती घाण केल्यात पोरीनं सगळ्या. होय इकडे इकडे घावतं पण ह्याला कुठं. वामाची वही घेतली दुर्गाने, आता त्यांनी सगळ्या पानावर क क लिहिलं.
मम्मी,
आव आले ट्युशनवरनं मुलं. आताच फोन केला होता.
मम्मी,
राधूने मानवीकडे जाते म्हणलं आधी घरी या मग जा. आले होय. ए ऐ
माझी का चप्पल काढली?
अगं आता काढली होती ते दुर्गाने घेतले हातात.
दीदीच्या नवीन चप्पल आणली आहे. कुठं? कुठं नाही,
काय लिहिलं हो?
काही नाही. 14 खडे
14 खडे लिहिली पूर्ण मेपर्यंत.
हा.
ते कशाला घालतय पडायला? तू पोरगी, तू पोरगी हो.
हा, कसली भारी चप्पल आहे.
घाल मग.
हो, ही आहे का? हो, ही ही मला जास्त करून ही वाली आवडली.
मला चप्पलच नव्हती, तीच घालत होते कुठं बाहेर जाताना घरी पण तीच वापरत होते, ती पण सगळे खराब झाले होते.
ही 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 मला ही आवडली.
मामा वय उच नीट ठेवते वही.
मला मला जास्त
ए भूक लागली का राधू? होय. तर चला आता आम्ही मुलांना थोडं खायला करते काहीतरी भाजी संपली.
अगं जेवाय झालंय का नाही? मी जेवाय झालंय का नाही?
हा हाय की तुला खाऊ वाटा ना किती भाजी, काहीतरी करते दुसरं थांब.
काय? मला कशाला बोलवलं, माझा अभ्यास झाला.
का सारखा अभ्यास अभ्यास करायचं आणि पोटाला खायचं नाही का काय? होय ग, का बोलवलं म्हणजे तशी का करते?
माझा अभ्यास दिलाय.
सकाळपासून रात्रंदिवस अभ्यासच करते. एवढं तेवढं खेळा जरा बाहेर. हा खेळायचं.
अभ्यास दिला म्हणजे माहित का मी तुला सांगते ना.
मग काय रात्रंदिवस अभ्यासच करायचा का? 5-10 मिनिटं खेळा, तेवढंच पायही मोकळं होत्यात. नुसतं उठलं सुटलं अभ्यास अभ्यास करते. मी म्हणत नाही अभ्यास नको करू, पण सगळंच केलं पाहिजे ना. भांडे पण राहिल्यात घासायची इकडं, थोडेसे आहेत. आता म्हणलं भांडे हे घासून घ्यावं, आधी खायला करते मुलांना. चपाती भाकरी आहे सकाळची. राधूला काय खाऊ वाटाना, सारखं बटाटं वांगण ते काय करा ते कळाना. माळवं पण नाही घरात, संपले. काल बाजार होता तर आम्ही गेलो देवाला संध्याकाळच्या टायमाला. तुझ्यामुळं मी सकाळपासून मोबाईल लपवला होता, लागली मागायला. राधा ओमला जेवायला दिलं, शेंगदाण्याची चटणी केली, ती पण आवडली तिला. लसूण टाकून मीठ आणि त्यात मसाला टाकून बघा. तर त्यांच्या दोघाच्या नादाने आम्ही दोघं पण जेवलो, भूक लागली होती. आणि आज सकाळपासून भूकच लागते सारखे, का म्हणून काय माहिती. आणि सारखं ते भाजी भाकरी पण खावं वाटत नाही, नुसती भूक लागते, पोटा घेतल्या खावं वाटत नाही, असं होतं या. काय होते कोणास ठाऊक. तर राधू गेले आत्ता मानवीच्या घरी अभ्यास करायला. तर मानवी पण आली होती, तिला पण थोडं दिलं जेवायला. हे आली का? आले आली का? हिच्या हातातनं बळच रडून मोबाईल घेतला हिला रडून. सर सकाळी लाईट नव्हती, माझा मोबाईल पण बंद होता. लाईट आज सारखी ये जा करते. सकाळपासून मोबाईल लपवला, हे डॉन थोडा मोबाईल दिसला की लगेच हातात घेते. सर माग नादी लागू नको माझ्या, सर सर नादी गुडी लावते. सर माग वा मग अभ्यास आलाय, घरचा अभ्यास आलाय. थोडेसे भांडे आहेत राहिलेले घासायचे, ते भांडे घासते आणि ओमचा अभ्यास घेते थोडा. परत संध्याकाळचा टायमिंग होतं स्वयंपाक करायचा. आता 5:30 वाजल्यात. किती वेळा झाला मी एवढं टाकून टाकून म्हणते, टाकणं होत नव्हता. तर चला इथंच व्हिडिओ एंड करते, बाय. उद्या नवीन काहीतरी व्हिडिओ बनवेल तुमच्यासाठी बघा आणि टाकेल पण. बघू काय बनवायचं ते आता थोडं टप्प्याटप्प्याने घेऊन टाकते.